ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग? लाला शेतकऱ्यांना शिकवायला.
ठीक आहे, तुम्ही म्हणता वांग कुठं लागते, वांग तरी तुले समजते का? तर याले वांग म्हणते का पहा बरं, हे भरताचं हे भाजीचं याले डेट म्हणते. अजून काय सांगू तुम्हाला, हे वांग साला मला हे समजत नाही, जमिनीत लागते का जमिनीच्या वर तर लागते.
तारीख 28 ऑक्टोबर 2025 शेतकरी आंदोलनाचा ताफा अमरावतीकडून नागपूरच्या दिशेने निघाला आणि 30-40 वर्षानंतर विदर्भात पहिल्यांदा एक मोठं शेतकरी आंदोलन उभं झालं आणि आंदोलनाचा चेहरा होता बच्चू कडू. त्यांच्यासोबत वर्ध्याचे नितेश कराळे सर. शेतकरी आंदोलनाला व्यापक स्वरूप देण्यात आणि सरकारला धारेवर धरण्यात महाराष्ट्रातील एक ज्वलंत वक्तृत्व शैलीच्या नेत्याचा नितेश कराळे सरांचा खूप मोठा वाटा आहे. शिक्षण क्षेत्रापासून ते शेतकरी आंदोलनापर्यंत कराळे सरांनी आपल्या शब्दांनी शेतकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. अजून एक गरळ ओकली रविराज साबळे पाटील यांनी नितेश कराळे सरांवर की तुम्हाला शेतीतलं वांग समजते का वांग, तू फक्त मास्तरकी कर, याला चॉकलेट भेटलं नाही असा काही टिवटिवाट केला. एका संघर्ष करणाऱ्या शिक्षकावर जो शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढतो त्याच्यावर टीका करण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला? रविराज साबळे पाटील, तुमच्या या आरोपामुळे तुमची आणि तुमच्या बुद्धीची शेतकऱ्यांबद्दलची संकुचित वृत्ती स्पष्ट होते. घरात बसून रील बनवणं आणि खऱ्या संघर्षात उतरून लाट्या खाणं यात फरक असतो. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला बदनामीचं स्वरूप देणं त्वरित थांबवा. जो शेतकऱ्यांसाठी लढतो त्याची साथ दिली नाही तरी चालेल, पण त्याचा विरोध तरी करणे बरोबर नाही.